संस्कारक्षम पिढीच देशात चांगले नेतृत्व देऊ शकेल असा विश्वास पत्रकार दशरथ वडतिले यांनी व्यक्त केला.
राष्ट्रीय सेवा योजनेच्या माध्यमातून तयार झालेली संस्कारक्षम तरुण पिढीच समाजाच्या व देशाच्या सर्वांगीण विकासाला गती व सक्षम नेतृत्व देऊ शकेल असा विश्वास सोलापूर श्रमिक पत्रकार संघाचे माजी अध्यक्ष व ज्येष्ठ पत्रकार दशरथ वडतिले यांनी व्यक्त केला. दरम्यान सोलापूरच्या विजापूर रोडवरील महात्मा बसवेश्वर शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेतील राष्ट्रीय सेवा योजनेच्या विशेष श्रमसंस्कार शिबिराचं उद्घाटन सोमवार दिनांक 3 मार्च रोजी झालं. संस्थेचे उपप्राचार्य SS यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून तहसीलदार शिल्पा ओसवाल व सामाजिक कार्यकर्त्या प्रीती उडानशिव या उपस्थित होत्या. प्रारंभी पाहुण्यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून या शिबिराचं उद्घाटन करण्यात आलं. NSS कार्यक्रम अधिकारी NS Mhetre यांनी पाहुण्यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत केलं, तर VD Bhange यांनी पाहुण्यांचा परिचय करून दिला. प्रास्ताविक भाषणात संस्थेच्या कार्याचा आढावा SR Golekar यांनी सादर केला. अध्यक्षीय भाषणात झनझने यांनी श्रमाचं महत्त्व पटवून देऊन विद्यार्थ्यांना सुरुवातीपासूनच सामाजिक कार्यात झोकून देण्याचं आवाहन केलं. दरम्यान पत्रकार दशरथ वडतिले यांनी आपल्या भाषणात राष्ट्रीय सेवा योजना हा सामाजिक कार्याचा भक्कम पाया असून त्यातूनच विद्यार्थ्यांचे नेतृत्व गुण व आत्मविश्वास निर्माण होत असतो असं सांगितलं.
जी लोकांना माहीत असायला पाहिजे, ज्याच्यामध्ये एकात्मता रुजलेली आहे, ज्याच्यामध्ये संघटन रुजलेलं आहे, ज्याच्यामध्ये संस्कार रुजलेले आहे, हे सगळे संस्कार आपल्याला ह्या राष्ट्रीय सेवा योजनेच्या माध्यमातून आपण निर्माण केले पाहिजे. आपल्याला माहित आहे, हे समोर आता आपले राष्ट्रीय सेवा योजनेचं बोर्ड लावलेलं आहे. आता ओसवाल मॅडमने सांगितले की आपल्याला जे कॉपीचं बी आहे त्याप्रमाणे विरघळायला पाहिजे आणि सुगंधित झालं पाहिजे. तर तिथे एक घोषवाक्य आहे बघा, not me but you. हे माझ्यासाठी नाही पण तुमच्यासाठी. म्हणजे आपण विरघळायचं आहे, आपल्यासाठी नाही पण दुसऱ्यासाठी. म्हणजे आपण दैनंदिन जीवनामध्ये काम करत असताना आपल्यासाठी आपण जगणारच आहोत, पण समाजासाठी, देशासाठी आणि माझ्या कुटुंबासाठी आणि नातेवाईकासाठी काय करणारच का नाही, हे अत्यंत महत्वाची जबाबदारी आहे. हे सामाजिक कार्याचा पाया, राष्ट्रीय कार्याचा पाया आपल्याला राष्ट्रीय सेवा योजना माध्यमाच्या कार्यातून हे करायचं आहे.
हे 5 दिवसीय शिबिर त्याच संस्थेत चालणार आहे. या शिबिरात सहभागी झालेले विद्यार्थी हे आपल्या श्रमदानातून मैदान व आवाराची स्वच्छता, रंगकाम, पाईप फिटिंग, विद्युत दुरुस्ती, वृक्षारोपण, स्क्रॅपची विल्हेवाट आदी कामं करणार आहेत. तसंच या शिबिरात विद्यार्थ्यांची आरोग्य तपासणी आणि प्रबोधन केलं जाणार असून त्यासाठी मान्यवरांना निमंत्रित करण्यात आलं आहे.